नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे परत त्याच योजनेवर आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर या योजनेवरती आपण काल एक व्हिडिओ अपलोड केला होता की पैसे कधी येणार आहेत, आपण सर्व सांगितले. तर आपल्याला आता काही असे प्रश्न आलेले आहेत की बऱ्याच महिलांचे जे फॉर्म आहेत ना ते विलेज लेव्हलला रिजेक्ट झालेले आहेत आणि नारी शक्ती ॲप चालत नाही. तर याच्यावर आपण आता उत्तर देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या व्हिडिओला शेअर जरूर करा, जेणेकरून सर्व महिलांपर्यंत ही माहिती पोहोचेल. कारण पैसे 29 सप्टेंबरपर्यंत आता येणार आहेत, त्यामुळे तुमचा फॉर्म जो आहे तो अप्रूव्हल असणं गरजेचं आहे. तुमचं अकाउंट डीबीटीशी लिंक, अकाउंट जे आहे ते डीबीटीशी लिंक असणं आवश्यक आहे, त्याच्याशिवाय तुमच्या अकाउंटला पैसे येणार नाहीत. जर तुमचा फॉर्म आता रिजेक्ट आहे आणि नारी शक्ती ॲप चालत नाही, तरी मी सांगितलंय की नारी शक्ती ॲप एकदा अपडेट करून घ्या. जर चालला तर ठीक आहे, तसं तर 2-3 दिवसानंतरच नारी शक्ती ॲप चालू होणार आहे. पण आता बऱ्याच महिलांच्या कमेंट पण येत आहेत आणि आपण कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं तर होऊ शकतंय की होईल चालू, तर तुम्ही एकदा अपडेट करून घ्या. जर नाही तुमचा जर नारी शक्ती ॲप जर अपडेट करून सुद्धा चालत नसेल तर लवकरात लवकर तुम्ही ज्या आहेत त्या अंगणवाडी सेविकांकडे जायचं आहे आणि ते काय सांगता आहेत की त्या तुमचा फॉर्म एडिट करून देतील का नाही देतील ते पण चेक करायचं आहे. एकदा ते तुम्ही चेक करून घ्या. आणि मी जसं सांगितलं होतं की आता सध्या ऑनलाईन फॉर्म तुम्ही कुठेच भरू शकत नाही. मला आता सध्या हे प्रश्न खूप यायला लागलेत, मला पर्सनली कॉल पण येत आहेत बऱ्याच महिलांचे की आम्हाला आत्ता फॉर्म भरायचा आहे, कुठं भरायचा. तर मी आधी पण सांगितलंय, सध्या तुमच्याकडे एकच ऑप्शन आहे नवीन फॉर्म भरणाऱ्यांसाठी, ते ऑप्शन असा आहे अंगणवाडी सेविका. तुमच्या विभागामध्ये कुठेही अंगणवाडी असेल तर त्या ठिकाणी जाऊन भेट द्यायचं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन चौकशी करायची आहे. फॉर्म भरण्यासाठी काय करायचं आहे, त्या फॉर्म भरून देतायत का, ही सर्व माहिती अंगणवाडी सेविकांकडनं तुम्हाला आता घ्यायची आहे. बाकी तुम्हाला इतर ठिकाणी कुठेही फॉर्म नवीन ज्या महिला आता नवीन फॉर्म भरणार आहेत ना त्यांना इतर ठिकाणी कुठेही फॉर्म भरले जाणार नाहीत. त्यामुळं विनाकारण कुठेही धावपळ करू नका, कुठेही जाऊ नका, कुणालाही विचारू नका. फक्त ऑप्शन एक आहे अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चौकशी करायची आहे की त्या फॉर्म भरतायत का. कारण माझ्यापर्यंत अजून अशी काही माहिती आली नाहीये की ती फॉर्म भरत नाहीयेत म्हणून. जर असे कोणाच्या कमेंट असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा, मी चौकशी करून बघते की नवीन फॉर्म अंगणवाडी सेविका भरतायत की नाही भरत आहेत. तर हे मी चौकशी करते. तसं तुमच्याबरोबर जर होत असेल की अंगणवाडी सेविका आता नवीन फॉर्म भरत नाहीत तर लवकर आपल्याला सांगायचं आहे कमेंटमध्ये, कारण आता किती फक्त 5-6 दिवसच राहिलेले आहेत 30 तारखेला. 30 सप्टेंबर आपल्याला लास्ट तारीख दिली होती फॉर्म भरायची. ऑलरेडी 2.5 करोड म्हणजे 2.5 कोटी महिलांनी फॉर्म भरलेले आहेत. त्यातल्या 2 कोटी महिलांना 29 तारखेपर्यंत म्हणजे 29 सप्टेंबरपर्यंत पैसे येणार आहेत.
बरोबर. बाकीच्या बऱ्याच महिलांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत. आता रिजेक्टला आपल्याकडे सध्या तरी काही ऑप्शन नाही, बरोबर, ज्यांनी नारी शक्ती ॲपवर फॉर्म भरलेला आहे. तर जसं मी सांगितलं, कालही सांगितले, परत आज त्या कमेंट आलेल्या आहेत की आता आम्ही विलेज लेवलला जर आमचा फॉर्म रिजेक्ट झाला तर काय करायचं. तर बघा, नारी शक्ती ॲप तर चालत नाही, आपण काहीच नाही करू शकत. तुमच्याकडे एक ऑप्शन आहे, तुमच्या विभागातली अंगणवाडी सेविका, तिथे जाऊन जरा चौकशी करा. त्या जर मदत करत असतील तर, त्या जर तुमचा फॉर्म एडिट करून देत असतील, परत सबमिट करत असतील तर बघा. किंवा तुमच्या ज्या ठिकाणी समजा तुम्ही जर वेबसाईटवर फॉर्म भरला असेल, तिथं जर तुम्हाला एडिटचं ऑप्शन असेल तर एकदा फॉर्म एडिट करा, पूर्ण माहिती वाचा की कशामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट झालाय आणि परत ते डॉक्युमेंट परत तिथं सबमिट करा आणि तुमचा फॉर्म परत एडिट करून सबमिट करायचा आहे. 10 वेळा चेक करा आणि मग सबमिट करा. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर झालं. मला अजून एक कमेंट होती मगाशी याच्यामध्ये, आपल्या कमेंट बॉक्समध्ये मला अजून एक कमेंट आलेली आहे की ताई आमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, तर त्यांचाही फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. तर तो फॉर्म कुठल्या कारणाने तुमचा रिजेक्ट झालेला आहे, त्याच्यामध्ये कुठली माहिती तुम्ही भरलेली नाहीये व्यवस्थित, ते चेक करायचं आहे. आणि त्या ठिकाणी जाऊन तुमची जी काही माहिती तुम्ही भरली असेल ती एकदा चेक करा की कशामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट झालाय. त्यामुळे तुम्हाला फॉर्मवर जायचं आहे. जर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरलाय ना तर तुम्ही तिथं फॉर्मवर परत लॉग इन करायचं आहे. लॉग इन करून वेबसाईट जर असेल तर सांगते, कारण नारी शक्ती 2-3 दिवस तर ॲप चालू होणार नाहीये. झालाच तर झाला, बघा तुम्ही चेक करत राहा की झाला तर उद्या परवा जर झाला चालू तर बघा तुम्ही, झाला तर ठीकच आहे. पण जर नाही आहे आणि तुम्ही जर वेबसाईटवर फॉर्म भरलाय, फॉर्म रिजेक्ट झालाय, कुठल्याही माहितीमध्ये तुमच्याकडनं काही चूक झाली असेल, त्याच्यामध्ये असं आहे तुमचा अकाउंट नंबर चुकू शकतो, आधार नंबर चुकू शकतो, तुमचा ॲड्रेस चुकू शकतो, बरोबर, तुमच्या नावामध्ये काहीतरी तुम्ही चूक केली असेल, खूप सारे कारण आहेत. तुमचा फॉर्म कशामुळे रिजेक्ट झाला हे तर फक्त तुम्हाला समजणार आहे, ते मला नाही समजू शकत. तसं तुम्हाला मेसेज पण येतो आणि तुम्ही जेव्हा ऑनलाईन चेक करता तेव्हा तुम्हाला दिसतं पण तिथं की ते टिक मार्क केलेलं आहे की तिथं तुम्हाला कुठल्या कारणामुळे रिजेक्ट झालाय. मग त्या ठिकाणी तुम्ही काय चुकीचं भरलेलं आहे, तुमची माहिती, पर्सनल माहिती तुम्ही काही चुकीची भरली आहे का ते चेक करायचं आणि तिथं तुम्ही ते रिकरेक्शन करायचं, म्हणजे तुमचं जे काय आहे ते करेक्शन करून परत तो फॉर्म सबमिट करायचा आहे. फक्त हे तुम्हाला लवकरात लवकर करायचं आहे, आत्ता तुमच्याकडे वेळ नाही. जर 29ला पैसे येणार आहेत तर तुमचा फॉर्म कधी चेक होणार, म्हणजे तुम्ही फॉर्म कधी एडिट करून भरणार, तो कधी परत ते चेक करणार, अप्रूव्हलचा मेसेज कधी येणार आणि पैसे कधी येणार, असं होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर फॉर्म तुम्ही एडिट करून भरायचा आहे, जी काही माहिती तुमची चुकली असेल ते. मी अकाउंटचं सांगितलेलं आहे, परत परत तेच प्रश्न विचारू नका. मला बऱ्याच महिला म्हणत होत्या की ताई आम्ही व्यवस्थित सगळं भरलेलं आहे, अकाउंट लिंक आहे, DBTशी लिंक आहे, KYC आहे, त्याचबरोबर आमचा फॉर्म अप्रूव्हल पण झालाय. तर मी कालच्या व्हिडिओत सांगितलं, पहिल्या व्हिडिओपासून सांगते की काळजी करू नका, तुम्ही जर या योजनेच्या पात्र आहात तर नक्की तुम्हाला पैसे मिळतील. तुमचं अकाउंट जरी DBTशी लिंक आहे तरी पण, तुमचा फॉर्म अप्रूव्हल आहे तरी पण, तुम्ही योजनेच्या पात्र आहात तर तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तर त्यांनी आत्ताची तारीख डिक्लेअर केलेली आहे ती आहे 29 सप्टेंबर. 29 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला पैसे येणार आहेत. मग ते तुम्हाला 1,500 असतील, ज्यांना 3,000 मिळाले त्यांना 1,500 असतील, किंवा ज्यांना एकही रुपया मिळाला नाही, फॉर्म अप्रूवल आहे, अकाउंटचा काही प्रॉब्लेम नाही, योजनेच्या पात्र आहेत, त्या महिलांना 4,500 रुपये मिळणार आहेत. कोणाकोणाला आता पैसे येतील, कोणाला न येतील, ही सर्व माहिती आपल्या चॅनलवर सांगायची आहे. पैसे आल्यावर नक्की कमेंट करून सांगायचं आहे की पैसे आले, आणि समजा नाही आले तरी सुद्धा कमेंट करून सांगायचं आहे, किंवा आत्ता कोणाला मेसेज आला का पैसे येणार आहेत म्हणून, तेही कमेंट करून सांगायचं आहे. तुम्हाला टेक्स्ट मेसेज येतो, व्हॉट्सअपला येत नाही. तुम्ही जो मोबाईल नंबर दिलाय त्या नंबरवर तुम्हाला टेक्स्ट मेसेज येतो, कुठला जो काही या योजनेच्या अंतर्गत असेल तर ते सुद्धा सांगायचं आहे. बाकीची माहिती तर मी तुम्हाला सर्व सांगितलेली आहे, कालच्या व्हिडिओमध्ये पण सर्व माहिती सांगितली आहे. परत आज तुमचे काही नवीन प्रश्न होते, आता परत या व्हिडिओवर पण आणि कालच्या व्हिडिओवर पण, दोन्ही व्हिडिओवर आपल्याला जे प्रश्न येतील त्याचा व्हिडिओ आपण नंतर अपलोड करणारच आहोत. तर नक्कीच तुम्हाला माझी माहिती जी मी देते हे नक्की समजत असेल अशी अपेक्षा व्यक्त करते. कारण कसं होतं ना, मी माहिती तुमचे प्रश्न मला येतात, मी तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरं देते, पण तुम्हाला खरंच माझी माहिती समजते का हे पण महत्त्वाचं आहे. तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करत जा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ किंवा नवीन योजनेवर आपले व्हिडिओ येणार आहेत ते पण तुम्हाला पाहायला मिळतील. माझे पर्सनल ब्लॉग सुद्धा आपल्या या चॅनलवरती असतात, माझ्या आयुष्याची संघर्षगाथा सुद्धा आपल्या या चॅनलवरती मी अपलोड केलेली आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जे काही या योजनेच्या अंतर्गत किंवा दुसऱ्या योजनेच्या अंतर्गत माझ्याकडून माहिती हवी असेल तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, कारण सांगितल्याशिवाय समजत नाही की तुम्हाला कुठं अडचण येते आहे. तर लवकरात लवकर ज्यांचा फॉर्म रिजेक्ट झालाय ना त्यांनी पटापट 25 तारखेपर्यंत जाऊन आपले फॉर्म जर एडिट होत असतील तर तो परत एडिट करून अंगणवाडी सेविकांकडनं भरायचा आहे. अंगणवाडी सेविकांनी का जे काही त्यांच्याकडनं उत्तर मिळेल ते पण सांगायचं आहे, नवीन फॉर्म पण त्यांच्याचकडनं भरायचे आहेत आणि त्या काय सांगतायत हे सुद्धा चॅनलवरती कमेंट करून सांगायचं आहे, कारण ही माहिती आपल्याला सर्वांनाच द्यायची की तुम्हाला उत्तर काय मिळते. किंवा मी माझ्या लेवलला पण इथं फोन करून विचारते की बाबा अंगणवाडी सेविका आता फॉर्म का भरत नाही, जर भरत नसतील तर नक्कीच तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. पटापट जा, फॉर्म एडिट करून घ्या, परत फॉर्म भरून घ्या, जे काही तुमचे प्रॉब्लेम आहेत ते सर्व सॉल्व्ह करून घ्यायचे आहेत, कारण तुमच्याकडे वेळ आता खूप कमी राहिलेली आहे. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.